गावठी कट्टा पिस्टल बाळगणारा सराईत गुन्हेगार जेरबंद. बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या कामगिरीत गावठी कट्टा पिस्टल बाळगणाऱ्या एका सराईत गुन्हेगाराला अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहर येथील पोलीस हवालदार मिलिंद सिंग परदेशी आणि पोलीस नाईक प्रशांत मरकड यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार प्रणव विनोद शेवाळे हा अंबड परिसरात हातात गावठी कट्टा बाळगून फिरत आहे. सदर माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांना कळवण्यात आली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने दिव्य ॲडलम्स थिएटरजवळ रस्त्यावर सापळा रचून प्रणव विनोद शेवाळे, वय तेवीस वर्ष, राहणार सावंत रो हाऊस, कमलनगर, कामठेवाडे, सिडको, नाशिक याला शिताफीने पकडले. त्याच्या ताब्यातून तीस हजार रुपये किमतीचे देशी बनावटीचे पिस्टल हस्तगत करण्यात आले आहे. सदर आरोपीवर अंबड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून त्यास अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर अंचल मुदगल, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक मिलिंद सिंग परदेशी, प्रशांत मरकड, प्रवीण वाघमारे, प्रदीप मस्ते, विशाल काठे, संदीप भांड, विशाल देवरे, नाझीम खान पठाण, मुक्तार शेख, सुदाम पवार, रोहिदास लिलके, अमोल कोष्टी, उत्तम खरपडे, शर्मिला कोकणी यांनी केले आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.